प्रकाशा येथे सिंहस्थ पर्वणीच्या तयारीला वेग, जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांनी घेतला आढावा. प्रकाशा, तालुका शहादा. आगामी सिंहस्थ पर्वणीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्याचे नियोजन अधिकारी शशांक काळे यांनी प्रकाशा येथे भेट देऊन तयारीचा आढावा घेतला. या महत्त्वाच्या भेटीत त्यांनी गौतमेश्वर मंदिर परिसर आणि मानकरी यांच्या निवासस्थानांची पाहणी केली, तसेच विविध विकास कामांवर चर्चा करून लवकरच कामांना सुरुवात करण्याचे आश्वासन दिले. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रकाशा येथील सिंहस्थ पर्वणीला मोठे महत्त्व आहे. या सोहळ्यासाठी लाखो भाविक येण्याची शक्यता लक्षात घेता प्रशासनाने सुविधांच्या नियोजनाला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे यांनी विविध विभागांच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. यावेळी त्यांच्यासोबत पर्यटन विभागाचे सूर्यवंशी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता दिलीप पाडवी आणि वीज वितरण कंपनीचे मुख्य कार्यकारी अभियंता युगलकिशोर प्रसाद यांच्यासह स्थानिक पदाधिकारी व मानकरी उपस्थित होते. अधिकाऱ्यांच्या पथकाने सर्वप्रथम केदारेश्वर मंदिराला भेट देऊन तापी नदीच्या घाटाच्या बांधकामाची पाहणी केली. घाटाचे बांधकाम सिमेंट कॉन्क्रीटऐवजी पूर्वीप्रमाणेच काळ्या पाषाणात करावे, अशा महत्त्वाच्या सूचना यावेळी काळे यांनी केल्या. यानंतर सिंहस्थ पर्वणीचे मुख्य केंद्र असलेल्या गौतमेश्वर मंदिराच्या परिसराचा आढावा घेण्यात आला. यामध्ये मंदिरासमोर भव्य घाट उभारणे, नदीच्या पलीकडेही लहान घाटाची सोय करणे आणि संगमेश्वर ते केदारेश्वर दरम्यान नदीकिनाऱ्याचे सुशोभीकरण करून रॅम्प तयार करणे यांसारख्या कामांचे नियोजन करण्यात आले. मंदिराचे सुशोभीकरण आणि आवश्यक डागडुजी करण्यावरही बैठकीत चर्चा झाली. सिंहस्थ काळात भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी अखंडित वीजपुरवठा सुनिश्चित करण्यावर विशेष भर देण्यात येत आहे. शहादा वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता शीतल पाडवी यांनी सांगितले की, भारनियमन टाळण्यासाठी गावात 10 अतिरिक्त ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार आहेत. तसेच गावातील जुने वीज खांब आणि उच्च दाब वाहिनीचे पोल बदलण्यात येतील, जेणेकरून वीजपुरवठ्यात कोणताही अडथळा येणार नाही. प्रकाशा ग्रामपंचायतमध्ये झालेल्या बैठकीत शशांक काळे यांनी प्रकाशाच्या तीर्थक्षेत्राचा दर्जा लक्षात घेता स्वच्छतेवर विशेष लक्ष देण्याच्या सूचना ग्रामपंचायतीला दिल्या. गाव स्वच्छ कसे राहील याकडे प्राधान्याने लक्ष द्यावे, असे ते म्हणाले. यावेळी सिंहस्थ पर्वणीचे मानकरी पंढरीनाथ पाटील यांनी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली, जेणेकरून मंदिर आणि परिसरातील कामे वेळेत पूर्ण करता येतील. बैठकीत उपस्थित ग्रामस्थांनी सुचवलेल्या कामांचा आढावा घेऊन लवकरच कामांना सुरुवात केली जाईल, असे आश्वासन काळे यांनी दिले. या बैठकीला नंदुरबार जिल्हा माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, सरपंच राजनंदिनी भील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. नरेंद्र गुरव यांनी सिंहस्थ पर्वणीची माहिती दिली, तर रामचंद्र पाटील यांनी विकास कामांची माहिती सादर केली.
ग्रामविकास अधिकारी बी. जे. पाटील यांनी आभार मानले. E मराठी न्यूज, राजू साळी, प्रकाशा.
ऐकलं होतं प्रकाशाविषयी, पण मी स्वतः एवढ्या जवळ राहत असून सुद्धा आलो नव्हतो. जेव्हा इथं आलो तेव्हा मला समजलं की याचं आध्यात्मिक महत्व हे किती मोठं आहे. मग याच्यातनं आपल्याला अपेक्षित आहे आणि ते काम करण्याचा पहिला पायाचा दगड म्हणजे त्याचं नियोजन, सर्व स्टेक होल्डर्स आपण आहोत, आपल्या संगोपन चर्चा होणं आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या विचारानुसार याच्यात मत प्रदर्शन करणं की काय करणं चांगलं.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.